आजही जातीच्या नावाने हिनवलं जातं सरन्यायाधीशाला.
हो. बिलकुल.
आजही सरन्यायाधीशावर या देशात चप्पल फेकून मारली, बूट फेकून मारला जातो, त्याला काहीच होत नाही.
हो.
आणि सरन्यायाधीश तरी कोण आहेत भूषण गवई की जे त्याला माफ करतात? तुम्हाला कोणी अधिकार दिला माफ करण्याचा? तुम्ही व्यक्ती नाहीत, तुम्ही देशाचे सरन्यायाधीश आहात. त्या पदाचा अपमान झालाय, तुम्ही का त्याला माफ केलंय? आजही या देशात होत नाही.
जी.
हिंमत झाली असती का दुसऱ्या जातीचा जर सरन्यायाधीश असता टाकण्याची?
बिलकुल.
आजही ते होतंय. SC STला जे आरक्षण मिळायला पाहिजे तेही मिळत नाही. ST STचा जो फंड पाहिजे तोही येत नाहीये. तुमच्या बार्टीला जो निधी पाहिजे तोही मिळत नाही.
हो हो.
इकडे महाज्योती, बार्टी, सारथी हे सगळे चॉकलेट आहेत.
तो तर वळती झाला आता. जी. सारथी, जी.
2000 कोटी दिले, 3000 कोटी दिले, 5000 कोटी दिले, गेले कुठे, मिळाले कुणाला? 1935च्या कायद्यानुसार जेव्हा गोलमेज परिषदेत बाबासाहेबांनी मुद्दा उपस्थित केला होता त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले होते, या देशाला राजकीय स्वातंत्र्य उशिरा मिळालं तरी चालेल, पण या देशाला सामाजिक स्वातंत्र्याची गरज आहे.
बिलकुल. अतिशय महत्वाचं. वा.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे OBC जे नाव आहे ना, हे टोपण नाव आहे.
अच्छा.
याला मूळ नाव आहे SCBC, socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड.
बॅकवर्ड. अच्छा.
याला टोपण नाव OBC का दिलं? Other backward classes. कुणाच्या अदर? SC STच्या अदर.
एसटीच्या ऑदर. वा.
ते शेड्यूल आहे, हे क्लासेस आहे.
होय. हम्म.
हा सी एस कास्ट आहे, तो सी क्लास आहे.
हम्म हम्म हम्म.
हे आपण समजून घेतलं पाहिजे.
बिलकुल.
म्हणून बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, माणसानं माणसावर रीत करावी, माणसानं माणसावर प्रीत करावी, माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं.
हम्म. वा.
यासाठी ही आरक्षणाची तरतूद संविधानामध्ये झालेली आहे.
हम्म.
मराठा ही जात आहे का, हा प्रश्न उपस्थित झाला होता.
जी.
मुळात मराठा ही जात नाही, कारण आजही आपण जर जुनं रेकॉर्ड सगळं बघितलं तर मराठा मांग, मराठा तेली, मराठा साळी, मराठा कोळी, मराठा कुणबी, मराठा चर्मकार असेच सगळं दिसतं.
बर. हम्म. अच्छा.
राष्ट्रगीतामध्ये शब्द आहे पंजाब सिंध गुजरात मराठा, तो जातीसाठी नाही.
होय. मराठा. अच्छा.
किंवा ज्ञानेश्वराच्या एका ओवीमध्ये सुद्धा आहे, माझी मराठाची बोल कौतुके, तो शब्द सुद्धा जातीसाठी नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
म्हणून हे सगळे शेती करणारे कुणबी आहेत.
अच्छा. हम्म.
आणि निजामाचं रेकॉर्ड आजही त्या गॅजेटियरमध्ये काही नाही आहे.
अच्छा.
फक्त एवढे टक्के कुणबी, एवढे टक्के मराठा, एवढे टक्के माळी, एवढे टक्के अमके, एवढंच आहे.
अच्छा.
ते हेच आहेत असं सांगता येत नाही. ही सगळी सरकार जे करतंय ना, हे धुळफेक करतंय.
हम्म हम्म हम्म. होय.
सध्या हे बुमरँग चालू आहे फक्त.
अच्छा.
हा, काही त्याच्यामध्ये काही नाही आहे.
हम्म.
कुणाला काही मिळणार नाही, कोणाच्या ताटातलं जाणार नाही आणि कोणाच्या ताटात काही मिळणार पण नाही.
अच्छा. अच्छा. वा.
हा, यांचं फक्त असं दाखवणं चाललंय की आम्ही ओबीसीचे तारणहार आहोत आणि आता तुमचे मराठे सगळं काढून देणार आहे आणि आम्ही वाचवणार आहोत.
हो.
हे जे भुजबळांपासून हाकेंपर्यंत, आणि इकडे बी जे म्हणतात ना आम्हाला सगळं मिळालं, ते बी भ्रमाचा भोपळाच आहे.
अच्छा. हो.
आरक्षण ही गरिबी हटाव योजना नाही, आरक्षण ही रोजगार हमी योजना सुद्धा नाही, आरक्षण हे जेवण सुद्धा नाही, आरक्षण हा उपचार आहे.
अच्छा. बर. हम्म.
नोकरी देण्याचं काम सरकारचं आहे.
हम्म.
आयोगाचं काम एवढंच आहे, पात्र आहेत की नाही सांगायचं काम आहे.
हम्म. हो.
जे पात्र असतील त्यांना सरकारनं त्याच्यात समाविष्ट केले पाहिजेत, जे नाहीत त्यांना त्यातून बाहेर काढलं पाहिजे किंवा ती यादी त्यांनी अपडेट केली पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी स्पष्ट सांगितलेलं असताना या देशात आरक्षणाच्या नावाखाली फक्त बुमरँग चालू आहे. जे लागू केलेलं SC STचं OBCचं आरक्षण आहे ते पण भेटत नाहीये. बाबासाहेब म्हणाले होते की या देशात अशिक्षितांचा प्रॉब्लेमच नाहीये.
बरोबर.
या देशात सुशिक्षितांचा हा, म्हणजे इकडे येऊन पुरोगामी विचार मांडायचे, इथे बुद्ध सांगायचे, फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा सांगायची आणि घरी जाऊन मात्र आजही अनेक मुंज करायची.
बहुत अच्छा, पढ़े लिखो नहीं.
हो, आजही अनेक, म्हणजे हिंदू म्हणून किंवा बाकीच्या जातीतल्या म्हणून म्हणत नाही मी, आजही बौद्ध धर्मात असणारे अनेक लोकांच्या घरात देव्हारे आहेत. आजही सत्यनारायण होत आहेत, पूजा होत आहेत. अनेक माझे मित्र आहेत.
बरोबर आहे.
आजही ते बाहेर पडलेलं नाही. ही बौद्धिक गुलामगिरी आपल्या देशात. ही बौद्धिक गुलामगिरी जेव्हा बाहेर, जोपर्यंत बाहेर पडत नाही, ज्या पद्धतीने होत नाही. बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञा आहेत, किती लोकांना माहिती आहे? ज्यांनी राष्ट्रगीताला विरोध केला, ज्यांनी राष्ट्रध्वजाला विरोध केला, ज्यांनी राष्ट्रपित्याची हत्या केली, ज्यांच्या कार्यालयावर 52 वर्ष नागपूरला रेशीमबागला तिरंगा फडकला नाही, ते आज घर घर तिरंगा करून तिरंग्याचा अपमान करतायत. आणि तो तिरंगा नाही आहे, त्याच्यात चार रंग आहेत. तुम्ही अपभ्रंश करताय लोकांचा. चौथा रंग तुम्हाला सायलेंट का ठेवायचा आहे?
निळा.
अशोक चक्राचा रंग आहे, निळा आहे, का तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे? हे जाणीवपूर्वक चाललेलं आहे या देशात. संविधान, लोकशाही धोक्यात आहे, हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. हे आरक्षण संपवण्यासाठीच पूर्ण देशभर हे जे चालू आहे ना, आरक्षण संपवण्यासाठी सुरू आहे. मग महाराष्ट्रातलं वेगळं नाही, तिकडं पटेल असेल, गुज्जर असेल, जाट असेल, मराठा असेल, हे सगळं त्या पद्धतीने चालू आहे. कुठेतरी म्हणायचं बायफर्गेशन करायचं, SC ST मध्ये लावून जायचं, ST STतल्याच मध्ये लावून जायचं, एक म्हणजे फोडा आणि राज्य करा, अशा पद्धतीचं हे वातावरण तयार आहे. हे केवळ आरक्षण संपवण्यासाठीच नाही, त्यांना संविधान संपवायचंय. म्हणून या देशात परत एकदा जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे.
अतिशय महत्वाचं.
दूध का दूध, पाणी का पाणी तेव्हाच होईल. मी डायरेक्ट विषयावर येतो.
होय sir.
Indian Constitution, reservation means representation. ते एक प्रतिनिधित्व आहे. कलम 14मध्ये समानतेचा अधिकार आहे आणि कलम 15 आणि 16मध्ये आरक्षण आहे. त्यानुसार 340, 341 आणि 342 नुसार आरक्षण दिलं गेलंय. का दिलं गेलं या देशात आरक्षण?
समानतेचा अधिकार हा नियम आहे संविधानाचा आणि 15 आणि 16 हा अपवाद आहे. पण तो अपवाद संविधानात का आला, याच्यावर पहिलं भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सभेतलं आपण समजून घेतलं पाहिजे. या देशात वर्णव्यवस्था होती. या देशात चार नाही, सहा वर्ण होते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया.
अच्छा, बिलकुल, वा.
हा सहावा वर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
अतिशूद्र आणि स्त्रिया हा सहावा वर्ण आहे. या देशात जातीची उतरांड होती. या देशात माणसानं माणसाचं शोषण केलं होतं. इथं माणसं माणसासारखी वागली नव्हती. म्हणून बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, माणसानं माणसावर रीत करावी, माणसानं माणसावर प्रीत करावी, माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं. यासाठी ही आरक्षणाची तरतूद संविधानामध्ये झालेली आहे. त्याच्या पाठीमागे थोडं आपण जर गेलो तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी हंटर कमिशन समोर जे शिक्षण आणि समाज यावर जे भाष्य केलं होतं, पुढे राजर्षी शाहू महाराजांनी 1902 साली आपल्या राज्यामध्ये आरक्षणाची घोषणा केली होती. आता त्या सविस्तर याच्यामध्ये मी जाणार नाही, परंतु तेच 1935च्या कायद्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 340, 341 आणि 342, आदरणीय गुरुवर्य म्हणाले शेड्यूल ट्राईब केलं, पण मी असं म्हणेल की 340 कलम अगोदर आहे.
जी बिलकुल.
341 नंतर आहे आणि 342 नंतर आहे. 1935च्या कायद्यानुसार जेव्हा गोलमेज परिषदेत बाबासाहेबांनी मुद्दा उपस्थित केला होता, त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले होते, या देशाला राजकीय स्वातंत्र्य उशिरा मिळालं तरी चालेल, पण या देशाला सामाजिक स्वातंत्र्याची गरज आहे.
अतिशय महत्वाचं.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. एक मुद्दा बाबासाहेबांच्या संदर्भात सांगितला जातो की जेव्हा गोलमेज परिषदेला गांधी गेले, नेहरू गेले, बाबासाहेब गेले, रात्रीचे 3 वाजलेत, बाबासाहेबाच्या रूममधला लाईट सुरू आहे, बाकीचे झोपलेले आहेत. त्यावेळी तो मॅनेजर गेला आणि म्हटला, बाबासाहेब, काही अडचण आहे का? तुम्ही का झोपला नाहीत? गांधी झोपले, नेहरू झोपले. ते म्हटले, ते झोपतील कारण त्यांचा समाज जागा आहे. जोपर्यंत माझा समाज जागा होत नाही तोपर्यंत मला जागावं लागणार आहे. मतभेद झाले, नेहरूंचे झाले, गांधींचे झाले, पुणे कराराशी झाले किंवा हिंदू कोड बिलाच्या संदर्भात झाले, अनेक झाले, वैचारिक मतभेद होते.
वैचारिक मतभेद.
हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता मी